Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्लिश स्पोकन हा भाग चालू केलेला आहे आणि इंग्लिश स्पोकन यासाठी आवश्यक आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्ये आपली स्वतःबद्दल माहिती द्यावी लागते, त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला इंग्लिश ही बोलता आली पाहिजे. तर आपण हे प्रॅ छोट्या छोट्या वाक्य देणार आहोत आणि त्या छोट्या छोट्या वाक्याची आपण प्रॅक्टिस घेणार आहोत. या या छोट्या छोट्या वाक्यामधूनच आपण काय करणार आहोत, इंग्लिश बोलायला शिकणार आहोत. तर आजचं पहिलं वाक्य आहे come here. Come here. Come here म्हणजे इकडे ये, इकडे ये. कम here, इकडे ये. नंबर दोन, take this. Take this. Take this म्हणजे हे घे, हे घे. तिसरं, give up. Get up. Get up. Get up म्हणजे उठणे. नंबर चार, wake up. Wake up. Wake up म्हणजे जागे हो, जागे हो म्हणजे झोपलेला आहे त्याला आपण काय म्हणतो, वेकअप, जागे हो. Well done. Well done. Well done means छान, शाबास. Number six, take bath. Take bath, अंघोळ कर, अंघोळ कर. नंबर सेवन, गिव मी, मला दे. गिव मी, मला, मला दे. Eight, look here. Look here, इकडे बघ. लुक here, इकडे बघ, इकडे बघ. Right now. Right now, आताच.
Ten. Do it. Do it. हे कर, हे कर. हे जे वाक्य आहेत, या वाक्याची आपल्याला काय करायची? चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची. म्हणजे आपण असे छोट्या छोट्या मा वाक्याच्या माध्यमातून आपण काय करू शकतो? इंग्लिश बोलायला शिकू शकतो. Come here, इकडे ये. Take this, हे घे. गेट अप, उठणे. वेकअप, जागे हो. वेल डन, छान, शाबास. टेक बाथ, अंघोळ कर. गिव मी, मला दे. लुक here, इकडे बघ. राईट नाव, आताच. Do it, हे कर. हे असे जे वाक्य आहे, तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, वहीमध्ये नोट डाऊन करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रांना, सर्वांना, नातेवाईकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for looking.